मित्रांनो, हे आहे कडुलिंबाचं झाड मित्रांनो. या झाडाचे भरपूर फायदे आहेत मित्रांनो. याच्या झाडापासून मित्रांनो मित्रांनो या झाडापासून एक फायदा आहे मित्रांनो, याने आपली पचनक्रिया आणि मित्रांनो त्वचेवरचे रोग असे इत्यादी भरपूर मित्रांनो फायदे आहेत मित्रांनो या झाडाचे. तर मित्रांनो जर तुम्हाला जर हे जर झाड जर दिसलं मित्रांनो तर ह्या झाडाचा हा उपयोग आहे. शरीर शरीरावरचे त्वचेचे रोग मित्रांनो होत नाहीत. तर या लिंबाचा काढा करून पीत जा मित्रांनो, बघू शकतात. तुम्हाला जर शुगर वगैरे काय असेल मित्रांनो तर याचा काढा जर तुम्ही जर प्याला मित्रांनो, दुसरा एक फायदा आहे. तर याचा काढा प्यायल्याने मित्रांनो तुमची शुगर ही लिमिटमध्ये राहू शकते मित्रांनो. तर याचा एक फायदा आहे मित्रांनो. बघू शकतात हे कडुलिंबाचं झाड मित्रांनो. मित्रांनो याला ओळखत असाल मित्रांनो, हा आहे गुळवेल. आणि मित्रांनो याचा एक फायदा आहे तो म्हणजे मित्रांनो याच्यापासून रोगप्रतिकारक शक्ती मित्रांनो वाढू शकते मित्रांनो. आणि याचा काढा पिव पिल्याने मित्रांनो अश अशक्तपणा जाणवत नाही मित्रांनो. याचे फायदे हे आहेत मित्रांनो. तुम्हाला सुद्धा ह्या मित्रांनो या चिकूच्या झाडासारखं मित्रांनो तुम्हाला सुद्धा बहरायचे मित्रांनो. आणि मित्रांनो या झाडानं मित्रांनो बारा महिने जेव्हा संघर्ष झेलला मित्रांनो तेव्हा ह्याला मित्रांनो एवढं चिकू लागलेले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो असंच तुम्ही सुद्धा स्वतःच्या जीवनामध्ये विश्वास ठेवा मित्रांनो. वेळ सगळ्यांची येते, फक्त थोडा टाईम लागतो मित्रांनो. तसंच बारा महिने जेव्हा झाले मित्रांनो तेव्हा या झाडाला चकू लागलेत मित्रांनो, बघू शकतात तुम्ही. तर वेळेवर विश्वास ठेवा मित्रांनो, वेळ तुमची नक्कीच येईल मित्रांनो. पाहू शकतात किती मोठ्या प्रमाणात मित्रांनो दाट चिकू लागलेले आहेत मित्रांनो. आणि मित्रांनो बघू शकतात हे तुम्ही चिकूचं झाड मित्रांनो. ह्या झाडाचा नाव आहे मित्रांनो, याला रूट असं म्हणलं जातं मित्रांनो. तर या झाडाचा एक फायदा आहे मित्रांनो, या बी झाडाचा. तर मित्रांनो या झाडापासून तुम्हाला जर कधी जर काटा जर मोडला मित्रांनो तर तुम्ही जर काट्यावर जर टाकलं तर तुम्हाला काटा ठळक दिसेल मित्रांनो. आणि कधी जर केलं नसेल तर करून पहा आणि रिझल्ट जर मिळाला तर मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा. हे आहे रुटीचं झाड मित्रांनो. तुम्ही आकार बघू शकता त्या झाडाचा, एकदम गोल पान आहेत या झाडाची. हे आहे कुंजराचं झाड मित्रांनो. या झाडाची मित्रांनो भाजी करून खाल्ली जाते मित्रांनो. गावाकडच्या लोकांना माहीत असेल मित्रांनो. ही आहे कुंजराचं झाड आणि याची भाजी केली जाते मित्रांनो. सहसा मित्रांनो शहरामध्ये हे भाजी मिळत नाही मित्रांनो. तुम्ही पाहू शकतात भाजीचा आकार मित्रांनो. हे आहे मित्रांनो आंबाडीचं झाड मित्रांनो. जोपर्यंत मित्रांनो हे झाड बारीक असतं मित्रांनो तोपर्यंत याची भाजी केली जाते मित्रांनो. आणि मित्रांनो हे जे आहे मित्रांनो ह्याला बघू शकतात मित्रांनो, मोठ्या प्रमाणात ह्याला भोंडा लागलेले आहेत मित्रांनो. आणि या भोंडा मित्रांनो हिच्यामध्ये बी निघतं मित्रांनो. आणि मित्रांनो याची खास बात एक आहे मित्रांनो. मित्रांनो फुलं पाहू शकतात तुम्ही.
गोबी पाहू शकतात मित्रांनो, बघा गोबीचं मित्रांनो गोबी येत आहे. मित्रांनो पाहू शकतात बोरांचा सीझन चालू झालेला आहे मित्रांनो. बघू शकतात बोरीला किती बोर लागलेले आहेत मित्रांनो. एक बार मित्रांनो पाहून घ्या बोर मित्रांनो. आणि आमच्या गावाकडचं वातावरण मित्रांनो पाहू शकतात तुम्ही. बघू शकतात मित्रांनो मोठ्या प्रमाणामध्ये बोर लागलेले आहेत. बोरीच्या झाडाला सीझन चालू झालेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो ह्या झाडाला ओळखता का नाही कमेंट करून सांगा मित्रांनो. तुम्ही पाहू शकतात मित्रांनो. आणि मी तुम्हाला सांगतो या झाडाची ओळख मित्रांनो, तुम्हाला आजपर्यंत कुणी सांगितलं नसेल तशी सांगतो मित्रांनो. तर हे झाड आहे मित्रांनो आपट्याचं झाड. आणि मित्रांनो ह्या झाडासारखं तुम्हाला बी हे करायचं मित्रांनो. वर्षभर या झाडाकडे मित्रांनो कोणीही पाहत नाही मित्रांनो, पण शिलांगण आलं की मित्रांनो याच झाडाला सोनं म्हणून वाटतात मित्रांनो. म्हणून तुम्ही स्वतःला असं बनवा मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला माहिती देण्याचं एकच कारण आहे मित्रांनो की जर तुम्हाला जर कधी जर गरज पडली मित्रांनो तर तुम्हाला वेळोवेळी या झाडांची याची मित्रांनो माहिती असायला पाहिजे. म्हणून मित्रांनो तुमच्यासाठी मेहनत करून ब्लॉग बनवत असतो मित्रांनो. तर तुमच्या भावाला सपोर्टची गरज आहे मित्रांनो. तर ब्लॉग जर थोडा जरी आवडला मित्रांनो तर आपल्या भावासाठी मित्रांनो तुम्ही कोणत्या गावात राहतात कमेंट करून मित्रांनो आपला व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. सपोर्ट राहू द्या.